समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
पोटच्या मुलीवर अत्याचार केल्याप्रकरणी येथील जिल्हा सत्र न्यायालयानं सुनावलेली कारावासाची शिक्षा भोगताना हायकोर्टातून निर्दोष सुटका झालेल्या पतीनं कोर्टात साक्ष दिल्याचा राग मनात धरून पत्नीचा खून केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी अटकेतील आरोपी पतीस येथील जिल्हा सत्र न्यायालयानं पाच दिवसांची पोलीस कोठडी मंगळवारी सुनावली आहे. मारुती टिकेकर असं आरोपीचं नाव असून सुरेखा मारुती टिकेकर असं खून झालेल्या महिलेचं नाव आहे. गुन्ह्याची पार्श्वभूमी अशी की आरोपीनं दोन हजार एकोणीसमध्ये अल्पवयीन मुलीवर अत्याचार केला होता. या प्रकरणी गुन्हा दाखल होऊन अठ्ठेचाळीस दिवसात तत्कालीन पोलीस उपनिरीक्षक पूनम सूर्यवंशी यांनी आरोपींविरुद्ध न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले होते. माणुसकीला आणि नात्याला काळीमा असलेली ही घटना अशी टिप्पणी नोंदवून तत्कालीन जिल्हा सत्र न्यायाधीश एम एस शेख यांनी आरोपीस जन्मठेपेची शिक्षा अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी सुनावली होती. जन्मठेपेची शिक्षा भोगताना सदरील आरोपीनं हायकोर्टात अपील केले होते. त्यामुळे हायकोर्टानं सदरील गुन्ह्यातून फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये आरोपीची निर्दोष मुक्तता केली होती. त्यानंतर कोर्टात पत्नीनं दिलेल्या साक्षीमुळे जन्मठेपेची शिक्षा झाल्याचा राग मनात धरून पत्नी सुरेखासोबत राहत होता. दरम्यान सात एप्रिल ते सव्वीस एप्रिल या कालावधीत पतीनं भोकर बायपासवरील जंगलात पत्नीचा खून करून पसार झाला होता. सदरील मयत महिलेचा अर्धवट खोपडी, हाडांचे अवशेष आणि वस्त्रे सव्वीस एप्रिल रोजी पोलिसांना आढळून आले होते. त्यावरून भोकर आणि नांदेड पोलिसांनी तपास सुरू केला होता. तत्पूर्वी मयत महिलेच्या वडिलांनी मुलगी बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवली होती. यावरून आरोपीचा शोध घेतला असता आरोपी नांदेड येथे मिळून आला. अटकेतील आरोपीनं पत्नीच्या डोक्यात दगड घालून खून केल्याची कबुली दिली आहे. पोलीस निरीक्षक अजित कुंभार पुढील तपास करत असून डीएसबीचे अमोल आरेवार सहकार्य करत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.